आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची राजधानी सातारात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा सत्कार मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यात मुलाचा वाटा उचलणारे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे राजधानी सातारात शिवतीर्थ पोभई नाका येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं यावेळी मराठे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवतीर्थ पोवई नाका येथे मंत्री ये शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे आगमन होताच फटाके वाजवून हलगीच्या तलावर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं त्यावेळी शिवेंद्र राजे भोसल्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं यावेळी शिवेंद्र राजे यांचा पुष्पहार शाल व सातारा कंदी पेढ्यांचा हार घालून सत्कार करण्यात आला पुरेसामुळे वाटतोय मी आता जे बोललो गॅजेट लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण जी लावली गेले मला वाटत येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅझेटच्या लागू करण्याच्या दृष्टीनं जे काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीररित्या हे बसवून कसं लागू करायचं त्याचं जे आहे ती प्रक्रिया चालू होईल आज उपसमितीनं जे आम्ही जरंगे पाटलांना पत्र दिलं किंवा जो जी आर पण त्यांना हे करून दिला त्यातसुद्धा उल्लेख आम्ही केला आहे की महिन्याच्या लवकरात लवकर ॲटली झालं कायदेशीर गोष्टी हे करून आम्ही सातारा गॅझेटचा पण निर्णय लोक करू सातारा गॅझेट कोल्हापूर गॅझेट असेल किंवा सोलापूर असेल औंध असेल या त्यांची जी मागणी आहे म्हणजे जरंगे पाटलांची जी मागणी होती की सातारा गॅझेट संस्थांचं एक गॅझेट आणि पुणे असे याचा तुम्ही जे आहे ते विचार करावा पण मला जी काही थोडीफार माहिती जी काय आता ह्याच्यात मिळाली किंवा गॅझेटची माहिती मी पण घेतली की बऱ्यापैकी सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये उल्लेख वगैरे जे आहेत हे स्पष्ट आहेत आकडेवारी स्पष्ट आहे आणि नावं आहेत आणि म्हणजे त्यांनी जे मी वाचलं म्हणजे मला त्या गॅजेटच्या काही कॉपी वाचायला मिळालं त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केलेत की तुम्ही कुणबी आणि मराठ्यांमध्ये फरक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही इंग्लिशमध्ये जे आहे व इज त्यांनी असं म्हटले की तुम्ही डिस्टिंग्विश करू शकत नाही की बाबा कुणबी कोण आणि मराठा कोण तर जी कुणबी आहेत त्यांची परिस्थिती थोडी गरीब होती आणि बाकी ज्यांची जरा परिस्थिती चांगली आहे एवढंच त्यांनी उल्लेख केला तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की ह्यात फरक नाही आहे हे सगळे एकच आहेत असं आता त्याचं कायदेशीर जे थोड्याफार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमातून आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत परत घेऊन जाऊ शकतो बाबा चालू संजय राऊत संजय राऊत यांनी ट्रोलिंग केलं होतं तुम्ही भाजपच्या हस्त काय दोघा उदयराजे आणि आंदोलन स्थळी जाऊन बसणं गरजेचं होतं आता काय आता काय ट्रोल करणाऱ्यांना मी मग जसं म्हटलं की टीव्ही मागे बसून किंवा फोनच्या स्क्रीनच्या मागे बसून किंवा कुठेही बसून सोशल मीडियावर काय तर टाईप करणं किंवा टी व्हीवर काय तर बोलणं हे सोपं आहे पण शेवटी केलं काय तुम्ही ट्रोल करणारे जे आहे किंवा संजय राऊत साहेब पण म्हणजे मोठे ते विचारवंत आहेत आम्ही काय त्यांच्या एवढं मोठं नाही आहे कोण पण त्यांनी मग एवढं जर मराठा आरक्षणाबद्दल हे होतं त्यांचं तर मग शिवसेनेच्या काळात मुख्यमंत्री असताना उद्धवसाहेब हे आरक्षण गेलं कसं त्यावेळेला राष्ट्रवादी पवारसाहेबांची सत्तेत होती काँग्रेस सत्तेत होती जे आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलं जे देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदाच दिलं होतं ते आरक्षण सुप्रीम कोर्टानं रद्द कसं केलं ह्याचं उत्तर का नाही ते देत आम्हाला सांगताय की आम्ही हे करावं पण आम्ही सगळी म्हणजे कसं आहे सगळे जर एका काम म्हणजे काम कोणी करायचं आहे ती निर्णय करायला लावायला तरी कोणतरी तिथं पाहिजे ना सगळ्यांना अधिकारी सगळे हे मी असेल विखे पाटील साहेब असतील आमचे उपसमितीतले कोकाटेसाहेब माणिकराव कोकाटे उपसमितीत आहेत आमचे आशिष शेलार आहेत मकरंदाबा आहेत शंभूराजे आहेत आम्ही सगळे याच्यामध्ये होतो आमचा प्रयत्न हाच होता की एकतर हे वातावरण लवकर निवळलं पाहिजे आणि जे, जे आपण देतोय ते कायदेशीर असलं पाहिजे उगच वेळ मारून नेण्यासाठी काही करायचं नाही वाईटपणा आपल्याला आला तरी चालल पण तर चा चा जे द्यायचं आहे ते एकतर समाजाच्या मराठ्यांच्या उपयोगी पडलं पाहिजे आणि उद्या कायद्याच्या कसोटीवर ते टिकलं पाहिजे ही आमची भूमिका आणि मुख्यमंत्र्यांची प्रामुख्याने ही भूमिका होती की उगंच आपण काहीतरी हे करायचं नाही त्यानं ट्रोलवाल्यांना काय त्यांचं कामच ते आणि ते पुढे पण हेच करत राहणार आहे त्यांच्याकडनं काय कुणासाठी काय चांगलं होऊ शकत नाही प्रश्न कुंभी समाज कुंभी मराठ्यांना जे घेतलं जाणार आहे याला कुठेतरी ओबीसी समाजाचा विरोध आहे तो विरोध करतोय आता नाही हो काय ह्याच्या बाबतीत पण म्हणजे मी जे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेत की ओ बी सी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही किंवा आम्ही होऊन देणार नाही किंवा त्यांच्यावर अन्याय करून आम्ही दुसऱ्यांना मराठा समाजांना हे करू असं अजिबात होणार नाही तेव्हा शंभर टक्के ज्यावेळेला मुख्यमंत्री एवढं जाहीररित्या बोलतात आणि जाहीर सांगतात व आज त्यांनी हे दिलं आहे हे पण त्यांनीच दिलं आहे स मराठ्यांना आणि मी मगाशी जे म्हटलं की दुसऱ्यांदा त्यांनी आपलं आरक्षण दिलं पहिल्यांदा पण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले पण कुणीही समाजाचा विचार केला नाही तर देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या वेळेला पण दिलं आणि दुसऱ्या वेळेला पण मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी दिलं त्यामुळं हे ज्यावेळेला ते बोलतात की आम्ही ओबीसींवर अन्याय होऊन देणार नाही किंवा शंभर टक्के त्यांचे जे आहे ते नियोजन काही ना काहीतरी त्यांनी केलं असणार आणि त्या पद्धतीनं कुणावरही अन्याय न करता किंवा दोन्ही समाजांमध्ये वितुष्ट भांडण किंवा कटुता न येता जे आहेत ते निर्णय आरक्षणाचे जे आहेत फुट शेपल हो बाबा सातारा गॅजेटसाठी एक अंमलबजावणीसाठी एक महिन्याचा कालावधी हो देण्यात आला आहे त्याच्यावरती नेमकं काम काय सुरू आहे नाही आता उपसमिती आहे बाबा आमची आता त्याचे अध्यक्ष विखे पाटील साहेब आहेत शेवटी उपसमितीच्या माध्यमातून मांद याच्यावर गॅजे जे आणि आता शिंदे समितीचे ज्या काही शिफारशी आहेत त्या सगळ्या येतील शिंदे समितीचे सरन्यायाधीश आपले शिंदेसाहेब आहेत हे ज्या समितीचे अध्यक्ष आहेत त्यांना पण आपण एक वर्ष समितीनं मुदतवाढ आहे त्यांच्या शिफारशी येतील कारण त्यांनी हे सगळं लिगली बघितलं आहे त्या आल्यानंतर त्याच्यावर जे का काही समितीमध्ये काही सूचना असतील काही शंका असतील किंवा थोडं कायदेशीर जे काही आपले अटर्नी जनरल आहेत त्यांच्याशी पण आम्हाला परत बसायला लागेल किंवा ह्याच्यामध्ये उद्या कोणी काही चॅलेंज केलं तर काय अडचणी येऊ शकते ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेव्हा एक लक्षात घ्या की मला अनेक लोक फोन करायची की देऊन टाका देऊन टाका पण हा काय ग्रामपंचायतीचा था ठराव नाही की ग्रामसभा लागली हा ठराव गेला आणि हातात दिला जी आर आहे हे आरक्षण आहे हे काय आपण बसलो आहे ग्रामपंचायतीच्या मिटिंगला आणि आता उपसमिती बसली आणि करा की ठराव आणि देऊन टाका की आरक्षण असं नाही हे घटनेत बसलं पाहिजे शेवटी आपल्या आरक्षणाला घटनेचा चौकट आहे त्या घटनेत बसलं पाहिजे त्या घटनेच्या टक्केवारीत बसलं पाहिजे दुसरं म्हणजे हे देत असताना कुठेही राज्यात म्हणजे अशांतता वगैरे होऊ नये ह्याची खबरदारी घ्यायला लागते कायद्याची बाजू बघायला लागते आणि मग जे आहे की ते निर्णय करायला लागतो आणि तो आज मुख्यमंत्र्यांनी करून दाखवला आहे आणि पुढचं पण जे आहे ते शंभर टक्के करून दाखवतील ही मी माझ्या मराठा बांधवांनासुद्धा आणि ओबीसी बांधवांनासुद्धा खात्री देऊ इच्छितो अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या नांदणी सुपरफास्ट न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची